मिरजमध्ये फोर व्हीलरची काच फोडून चोरट्याने केली बॅग लंपास, घटना सीसीटीव्हीमध्ये कैद. मिरज शहरात मध्यरात्रीच्या सुमारास एका फोर व्हीलर गाडीची काच फोडून चोरट्याने पैसे आणि महत्त्वाची कागदपत्रे असलेली बॅग लंपास केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना मिरजमधील प्रसिद्ध हॉटेल लुकमासमोर घडली असून चार युवक या ठिकाणी जेवणासाठी थांबले असता ही चोरी झाली. मंगळवारी रात्री अंदाजे दहा ते साडेदहाच्या दरम्यान चार युवकांनी आपली कार हॉटेल लुकमासमोर पार्क करून जेवणासाठी आत प्रवेश केला. काही वेळानंतर जेवण करून बाहेर आल्यानंतर त्यांनी पाहिले, त्यांच्या गाडीची ड्रायव्हर बाजूची काच फोडण्यात आली आहे आणि गाडीत ठेवलेली बॅग गायब आहे. चोरट्याने लंपास केलेल्या बॅगेमध्ये रोख रक्कम आणि महत्त्वाचे वैयक्तिक कागदपत्रे होती, असे संबंधित युवकांनी सांगितले. त्यांनी तात्काळ गांधी पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. माहिती मिळताच गांधी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ जवळच असलेल्या हॉटेल लुकमाच्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे.